You're watching Ahmednagar City Channel.
आज आपण राधाबाई काळे या महाविद्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता इथे महिला आणि पुरुष यांची किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. इथे मतदानासाठी उत्स्फूर्तपणे नागरिक आलेले आहेत. मात्र इथे काही प्रमाणात वादही घातले जातात. आपण पाहू शकतो की लवकर इथे मतदान त्यांना करता येत नाहीये. दोन दोन तीन तीन तास झाले ते नागरिक उभे आहेत. त्यामुळे नागरिकांना अनेक संकटांचा सामना इथे करताना आपण पाहतोय. आता माझ्याबरोबर एक महिला आहे, त्या आत्ताच मतदान करून आलेले आहेत. काय वाटतं आपल्याला?
अब जब हम वोट देने के लिए गए तो हमको पंद्रह बीस मिनट अंदर बिठाए.
हाँ, अच्छा अच्छा,
हमारे साथ पेशेंट थे, वो एडमिट पेशेंट थे, उनको हमने लाके वोट डालने के लिए इधर लाए. तो ये वो ये लोग जल्दी कर भी नहीं रहे और कोई काम नहीं कर रहे अंदर.
क्या अंदर अधिकारी बैठे हुए क्या?
अंदर अधिकारी बैठे हुए आराम से वो खा रहे हैं, ये कर रहे, पर जल्दी हमारे हमारे सिग्नेचर लेके भी हमको अंदर बिठाया गया है.
हम्म, अच्छा, उनके खाने की छुट्टी हुई थी क्या?
खाने की छुट्टी नहीं हो गई थी, खाने की छुट्टी नहीं हुई थी, सबके आगे टिफिन है और खाने की छुट्टी नहीं हो गई थी, फिर भी हमको बिठाया गया, हमारे साइन लिए गए, ये लिए गए और बोले बैठो यहाँ.
हाँ हाँ, आप कब आए थे इधर मतदान करने के लिए?
हम यहाँ के तीन घंटे हमको यहाँ हो गए.
अच्छा, तीन घंटे के बाद आपको मतदान करने को मिला.
हाँ.
अच्छा, thank you. ते पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सकाळपासून आपले सगळं काम सोडून इथे उभे आहेत मतदानासाठी लाईनीमध्ये. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी पाहायला मिळते. मात्र येथील मतदारांचं असं म्हणणं आहे की इथे लवकर मतदान होत नाहीये, आतमध्ये अधिकारी लोक कॉपरेट करत नाहीयेत, लवकर मतदान होत नाहीये, त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि कुठेतरी मतदार राजा निराश होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष अशी दोन वेगवेगळे लाईन इथे पाहायला मिळतेत. लहान लहान मुलं देखील ते आपल्या सोबत इथे घेऊन आलेले आहेत. सगळं घरातलं काम आवरून आले असतील या इथून गेल्यानंतर त्यांना आवरायचं असतील, पण स्वयंस्फूर्तीने ते आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथे आलेले आहेत. पण इथे यंत्रणा कमी पडतीये, अधिकारी लवकर लवकर इथे मतदान करून घेत नाहीये असं येथील मतदारांचं म्हणणं आहे. ही मोठी खंत येथे पाहायला मिळतेय. एक ज्येष्ठ आजीबाई इथे बसलेले आहेत. आजीबाई, मतदान झालंय का?
हाँ हाँ, बच्चे ने ले जाके करके लाया अंदर.
झालं का? अच्छा, आपको अंदर जाने दिया, फिर आपने मतदान किया?
हाँ,
कितने देर से इधर है आप?
अभी अब आके अच्छा आधा घंटा हो गया.
आधे घंटे में आपका मतदान हो गया?
हाँ, हो गया.
अच्छा,
अभी मेरे बेटा और बहू है ना खड़े ले, उनका है.
हाँ हाँ हाँ, पर आप अभी इसे ज्येष्ठ इसलिए आपका पहले मतदान कर दिया और आपको इधर लाके बिठा दिया.
हाँ, एक बच्चे ने ले जाया लाया कर.
अच्छा अच्छा.
इथे हे आजीबाईंचं म्हणणं आहे की एका मुलांनी त्यांना मतदान केंद्रात नेलं आणि लवकर मतदान त्यांचं करून घेतलं आणि त्यांना इथे आणून बसवण्यात आलंय, असं देखील नागरिक म्हणतायत. आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात एकूण पंचवीस उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत आणि चौथ्या टप्प्यातलं आज मतदान होतंय. या पंचवीस उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. या ठिका चालू घे. या ठिकाणी काही महिला भगिनी अक्षरशः जमिनीवर ठाण मांडून बसलेले आहेत. अ, काय सांगाल, तुम्ही मतदान करून आल्यात का?
नाही.
नाही, अजून नंबर लावायचा आहे का?
नाही. नंबर लावलाय आता, नाही आला अजून.
नंबर लावलाय तिकडे आणि तुम्ही इकडे कशा मग?
ती सूनबाई उभी आहे ना तिथे.
अच्छा, म्हणजे तिकडे एक थांबवला आणि तुम्ही इकडे सावलीत बसल्या.
हां, बरं.
अच्छा, बरं नाही म्हणून.
हां.
अच्छा अच्छा, तुम्ही काय सांगाल?
केलं आम्ही मतदान.
मतदान केलं, किती वेळ लागला तुम्हाला मतदान करायला? किती वेळ लागला?
अर्धा तास.
अर्धा तास. आतमध्ये काय पटकन सगळी प्रक्रिया पार पडली का?
पडले पडले.
इकडे काही पाण्याची वगैरे व्यवस्था आहे का? नाहीये.
पाण्याची व्यवस्था.
नाही. मतदान झालंय तुमचं? ओके. मतदान करून आल्या का?
आताच गेलं.
किती वेळ लागला तुम्हाला?
अर्धा घंटा लागला.
अर्धा तास. मतदान करताना तुम्ही काय विचार करून मतदान केलंय?
म्हणजे
विकासाचा काय मुद्दा असेल, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही
का बोलावे बाई, बोले चांगलं व्हायला.
चांगलं होण्यासाठी मतदान केलंय तुम्ही?
चांगलं होऊ दे मुलाबाळांचं, सगळ्यांचं चांगलं व्हायला पाहिजे. आमच्या मुलांना नोकऱ्या नाही, काही नाही.
हा,
त्याच्यासाठी कोणतरी आपल्या उभी राहू दे आपल्या पाठीमागं, बस. आमची एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही.
नक्कीच, धन्यवाद. पन्नास मीटरच्या बाहेर वाहनं लावायला इथे सांगितलं जात आहे, मात्र आपण पाहू शकता इथे पाहू शकता इकडे पण की आतमध्ये पण वाहन जात आहेत, इथे देखील वाहन आहेत. इथे पोलीस प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष होताना पाहायला मिळत आहेत. राधाबाई काळे महाविद्यालयात आज आपण आलो होतो आणि येथील परिस्थिती आपण जाणून घेतली. मोठ्या प्रमाणात मतदार राजा मतदानासाठी स्वयंस्फूर्तीने बाहेर पडलेला इथे पाहायला मिळतोय. पाहू शकता मोठ्या प्रमाणात इथे रांग आहे आणि इथे मतदान होताना आपण पाहतोय. कॅमेरामन ऐनुल शेखसह मी राणी कासलीवाल, ATV news Ahmednagar. नमस्कार, मी राणी कासलीवाल, आपण पाहतायत ATV news. आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय आणि आज आपण आलेलो आहोत झेंडीगेट या ठिकाणी चार नंबर शाळेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी मतदार राजा सकाळपासूनच उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी बाहेर पडलेला आहे. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी पाहायला मिळतेय. आपण पाहू शकता तिकडे आता आम्हाला जायला तिकडे परवानगी नाहीये, त्यामुळे आम्ही तुम्हाला इथूनच दाखवू शकतो की किती मोठ्या प्रमाणात इथे मतदार राजा सकाळपासूनच उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी बाहेर पडलाय आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावताना दिसतोय.
आता या ठिकाणी माझ्याबरोबर काही मतदार आहेत जे मतदान करून आलेले आहेत, जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया, काय वाटतंय त्यांना. अं, काय सांगाल, आपण मतदान करून आलात?
नाही करायचं.
करायचंय. अच्छा, आपण मतदान केलं?
केलंय ना. आम्ही गेल्या सकाळपासून सात वाजल्यापासून चांगले मतदानाला प्रत- प्रतिसाद आहे आणि लोकांनी चांगलं उत्स्फूर्त दाखवलं आहे की मतदान आता कमीत कमी सत्तावन्न ते साठ टक्के मतदान या झेंडीगेट परिसरात चार नंबर शाळेत इथं झाले आणि स मत मतदारांनी एकदम चांगली उत्स्फूर्तता दाखवली आणि मतदान चांगल्या पद्धतीने सुरळीत एकदम चांगल्या पद्धतीने चाललं आहे.
त्याच्यात एक वाटायला लागलं मॅडम का जिथं मुस्लिम बहुल एरिया आहे तिथं जाणून बुजून हे अधिकारी स्लोली मतदान करायला लागले.
बरं.
आधार कार्ड दाखवा, हे दाखवा, परत तुमचं वोटरमध्ये नाव नाही किंवा माझा चष्मा घरी राहिला त्याच्यामुळं लेट होऊ राहिलं.
बरं. अधिकारी चष्मा घरी ठेवून येत आहेत.
हो, अधिकाऱ्यांनी चष्मा घरी ठेवून आलं, मग त्याला काय करायचं, त्यांना कोण जबाबदार?
बरं.
विषय असा आहे की काही मत
अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार पाहायला मिळतोय.
हो, एकशे एक टक्के अधिकाऱ्यांचं भोंगळ कारभार आहे. हे जाणून बुजून होऊ राहिलं.
आणि
अच्छा,
जिथं मुस्लिम एरिया जसं झेंडीगेट झालं, मुकुंदनगर झालं, पचपीर चौडी झाली, तिथं ते जाणून बुजून हे म-, कॅ-, कॅन्डि मग आतले जे अधिकारी कर्मचारी उशिरानं मतदान करू राहिले, लाईन लागावं, कारण जे जैप असतात, म्हातारे असतात, त्यांनी कंटाळून परत मतदान घरी चालले जावं, हे त्यांचं मा त्याच्या मा पाठीमागचा हेतू आहे त्यांचा.
नागरिकांना नागर अच्छा अच्छा, नागरिकांना वेठीस धरले जाते कुठतरी.
नागरिकांना एकशे एक टक्के विटी धरल्या जायला लागलं, खा खास करून मुस्लिम बहुल एरियात.
ठीक.
तसं काही आता आम्ही बघतोय सकाळपासून आम्ही सात वाजल्यापासून हा सात सात वा
नाही नाही, आम्ही मुकुंदनगरमधून आलो मेंबर. जे खरं आहे ते
नहीं नहीं, अभी वैसा
सात नाही
सांगायला मला
कर रहे हो.
नाही सांगतो ना, ऐका तर घरी दोन मिनिटं.
काय, मी काय खोटं काय
आम्ही सर्व इथंच आहे. आज सकाळपासून आम्ही सगळे सात वाजल्यापासून आपण सगळे इथं ऐकून घ्या दोन मिनिटं,
नाही नाही, मुकुंदनगर ते मुकुंदनगरचा विषय सांगताय, मुकुंदनगरला आपण जाणार आहोत, तिकडच्याही आपण जाणून घेणार आहोत.
एक मिनिट ऐकून घ्या ना माझा एक प्रश्न. आम्ही सकाळी सगळे आता एवढे सगळे आम्ही थांबलोय सकाळी सात वाजल्यापासून सगळे सोबतच आहोत. ज्या पद्धतीने ते त्यांच्या पद्धतीने मतदान करून आणतायत, आम्ही आमच्या पद्धतीने मतदान करून आणतोय. असं कोणताही स्लो काही कारभार असं
नहीं नहीं नहीं, थांबा थांबा थांबा, तो
नाही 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 मेंबर,
असं चाललेलं दिसलं नाही अजून.
वैसा नहीं, तो गलत गलत बैक
एखाद्या
थांबा थांबा.
दो गलत
कर्मचारी जो चष्मा घरी ठेवून
हा हा हा
मतदान है ना, ये जानबूझ के अधिकारी लोग है ना स्लो मतदान कर रहे.
होतो तो ड्युटीवर आल्यानंतर का त्याची
क्यों का मतदान कर रहे कि लोगों ने मतदान को आना नहीं,
मतदान केंद्रावर ना
हा
इसके वास्ते स्लो कर रहे.
आणि विषय असा आहे की
एकदम एकशे एक
पण पण प्रशासन पण आपल्याला वाद घालायचे नाही ते, पण प्रशासन प्रशासन प्रशासन
वाद नाही घालायचे. माझा एक प्रश्न विचारायचा आहे फक्त, एक मिनिट ऐका फक्त. काही लोकांचं मतदारी मतदार यादीत नावं नाही आहेत आणि त्यांचे मतदान कार्ड आहे पण त्यांचे नावच नाही आहेत.
हा बरोबर.
अधिकाऱ्याकडून तो घाळपणा झालेला आहे शंभर टक्के.
अच्छा अच्छा
त्याच्यामध्ये आम्ही ते लोकांना सांगतो सतरा नंबरचा फॉर्म भरा, अठरा नंबरचा फॉर्म भरा.
हा बरोबर
हे म्हणजे मतदाराची फसवणूक होती कुठंतरी.
हा
आणि म्हणजे आता त्या त्या लोकांनी करायचं काय, मतदान करायचं कोणाला करायचं ते यांना बेचत पडलेली की कोणाला मतदान करायचं.
हा अच्छा.
हा
सर्वच जाती धर्माचे जे वयोवृद्ध आहे ते तटकाळून घरी परत चालले, मतदान न करता घरी परत चालले.
हा
आणि जास्त करून मुस्लिम बहुल एरिया आहे, मुस्लिम
असा विषय
सांगतो, इथं विषय काय झालेला आहे, हे झेंडीगेट परिसरामध्ये मतदान यादीमध्ये मुसलमानांचे वीस टक्के तीस टक्के नाव गायब झालेले.
एरिया आहे, त्याचीच व्हायला लागली.
बरं.
लोक इथं वोटिंग करायला येऊ राहिले, ते अधिकारी जे आतमध्ये बसलेले ते का एक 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 voter I D, election I D, Aadhaar card, PAN card
हम्म
timepass चालू आहे, टाइमपास, दुसरं काही नाही, टाइमपास चालू आहे.
सगळे चेक करू राहिले. याच्यात काय होऊ राहिलं, सगळं टाइमपास होऊ राहिलं. ते मुसलमानचे माता बहिणी आहे, त्यांना घरामध्ये स्वयंपाक करायचं असतं, ते दोन दोन तीन तीन तास हे अधिकारी आतमध्ये लावू राहिले. ते काय करताय, आमचं मतदान होऊन द्यायचं नाही यांना इकडं इकडं फक्त.
पण पण ते मतदान कार्ड, वोटिंग कार्ड ते सगळं चेक केल्याशिवाय,
सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे एकच आहे, तुम्हाला सांगतो, काही लोकांचे नावच गायब झाले.
सगळ्यात मोठा प्रश्न काय मान का, नाव आहे पण का मुद्दामून काय करतात, याचा वोटर I I D check करा, याचा आधार कार्ड चेक करा, टाइमपास करू राहिले, गोंधळ घालू राहिले. आणि मुस्लिम मतदान फक्त डिवाइड करायचं आहे.
अहो महापालिकेनं पावती दिली ना मतदानाची, मग तुम्ही आधार कार्ड आणि हे मागायची काही गरज नाही ना,
आणि महापालिकाने पावती दिली ना, आतमध्ये याद्या याद्या असले तरी आतमध्ये यादीमध्ये नाव असलं तरी वोटर कार्ड आहे ना, इलेक्शन कार्ड आणा, आधार कार्ड आणा, याच्यावरती फक्त टाइमपास आणि वोटिंग होऊन द्यायचं नाही.
महापालिकेने दिली ना, महापालिका येडी आहे का?
इथं मुस्लिम भागात तुम्ही तिकडं गेला पण ना नगर कॉलेजमध्ये, तिथं पण मशीनी हळू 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 चालू राहिले.
काय उत्तर आहे?
एक वोट करायला पाच मिनटं लागू राहिले एक वोट करण्यासाठी. वोटिंग किती तास किती मिनटामध्ये होतो, एक सेकंदामध्ये, दोन सेकंद, दहा सेकंद, नाही तर एक मिनिट, याच्या पुढं वोटिंग होत नाही. पण काय होतं तिकडं एक वोटिंग करण्यासाठी दहा मिनटं, पाच मिनटं, पंधरा मिनटं लागू राहिले.
काय झालं, माझ्या भावाने सांगितलं की फक्त मुस्लिम समाजाबद्दल. मी माझं बोलतो, मी माझं नाव परेश प्रवीण पुरोहित, माझं नाव परेश प्रवीण पुरोहित, जातीने हिंदू. माझ्या स्वतःच्या आईचं नाव ह्या प्रभागामध्ये राहणार वंजा गल्ली, तिचं पण नाव उडालेलं आहे.
हां,
ऐकून घ्या, कसं असतं माहिती आहे का, आपल्याला थोडं गैरसमज होतो की आपलं फक्त मुस्लिम म्हणून नाव गेलेलं आहे, तशी कोणती गोष्ट नाही आहे.
सगळ्या जाती धर्माचे
दोन मिनिटं
म्हणजे हिंदूंचं पण नाव गायब आहे असं म्हणायचं.
गायब झालं. माझ्या माझ्या आईचं नाव गायब, माझ्या आई स्वतःच्या आईचं नाव मी ते चेक करण्यासाठी आलो होतो, लॉग इन केलं, प्रत्येक गोष्टी नाव आहे.
धर्माच्या म्हणजे आम्ही आता काय उत्सव झालं
तसं का तो गैरसमज आहे. प्रत्येक जण आहे ना मतदान देशासाठी करण्यासाठी येतोय, सुजयदादासाठी देशासाठी प्रत्येक जण आहे ना मतदान करण्यासाठी येतोय. फक्त हा गैरसमज आहे भैया की भैया मुस्लिम समाजासाठी हळूहळू चाललंय असं नाही. मला स्वतः मतदान मला स्वतः पंधरा मिनिटं लागले मतदान करण्यासाठी,
हम्म
कसं आहे हे माझे माझं म्हणायचं
अशी कोणती गोष्ट नाही आहे.
नाही नाही पण अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना पण वरतून सूचना आहे की तुम्ही वोटर कार्ड चेक करा, आधार card check करा, त्यांना नंबर चेक करायचा.
माझं म्हणायचं उद्देश ऐका ना, दोन मिनिटं तुम्ही ऐकून घ्या ना. माझं voter card check करताय, सगळे चेक करताय, त्यांच्याकडून थोडा गाळपणा चालला आहे, आम्ही म्हणत नाही की नाही चाल.
हा हा ही प्रक्रिया करताना थोडाफार उशीर लागू
ऐका ना,
सगळं उशीर होतो पण
शकतो ना. हा
ऐका ना, दोन मिनिटं ऐका.
लई उशीर होऊ राहिले याच्यामध्ये,
मग यंत्रणा आतमध्ये कमी आहे का?
यंत्रणा आतमध्ये कमी आहे.
यंत्रणा आतमध्ये कमी आहे शंभर टक्के, आम्ही ते म्हणत नाही, पण आमचं काय म्हणायचं उद्देश आहे, सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे जो कोणत्याही जाती धर्माचा असो त्याचा आज त्याला अधिकार आहे मतदान करायचा, तो आज त्याला अधिकार नसला तर तो काय करणार? आणि त्यांचे नाव म्हणजे आज मतदार यादीत म्हणजे काही काही असे लोक आहेत की त्यांचं वय चाळीस वर्षाचे, पन्नास वर्षाचे, काही नवीन नवीन यंग बरोबर त्यांचे डायरेक्ट नावच गायब आहेत.
बरं,
हा, ती सगळ्या जाती धर्माचे असं नाही ना.
नाव काय
मतदान है ना एकदम स्लो चल रहा है, वो कर रहे नहीं
हा हा
हां,
मतदान, थोड़ा मेहनत
तरी आता इथे किती टक्के मतदान झालं असेल आतापर्यंत?
साठ टक्के मतदान झालं इथं, सत्तावन्न ते साठ टक्के मतदान झालं.
साठ टक्के सत्तावन्न ते साठ टक्के मतदान झालेलं आहे.
माझ्याकडे आता सुद्धा मी सगळ्याचं अपडेट घेतलेला आहे.
मग आता इतका प्रकार इतका प्रकार होणं, इथे इतकं चांगलं मतदान होतंय.
हा, चांगल्या पद्धतीने मतदान सगळ्या सगळ्या लोकांनी सहकार्य केलं.
मतदान होतंय पण वेळ लागू राहिला.
सहा वाजल्यापासून इथं साडे सहा सात वाजल्यापासून इथं रांगा चालू आहेत मतदानाच्या. आता कुठंतरी थोडंसं स्लो मोशन भेटला असं या गोष्टीला, पण चांगल्या पद्धतीने म्हणजे झेंडीगेट परिसरात म्हणजे चांगल्या पद्धतीने मतदान झाले, सगळ्या लोकांनी सहकार्य केलंय. काही जाती धर्माचे सगळ्या सगळ्या जाती धर्माचे लोक इथे सहकार्याला, बाकी काही अडचण नाही काही गोष्टी.
नक्कीच या ठिकाणी मतदान चांगल्या प्रकारे होतंय, टक्केवारी चांगली पाहायला मिळते, पण मतदारांचं असं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांचा कुठेतरी गहाळपणा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता माझ्याबरोबर काही मतदार आहेत, जाणून घेऊ त्यांच्याकडनं येथील मतदानाची प्रक्रिया कशी पार पाडली जाते. सर नमस्कार, किती टक्के मतदान आतापर्यंत झालं असेल असं तुम्हाला वाटतंय?
नमस्कार. आणि अनेक ठिकाणी पन्नास टक्क्याच्या पुढे मतदान झालंय, परंतु या मतदान केंद्रावर मात्र तीस टक्क्याच्या आतच मतदान झालं.
पण आता तर इकडे काही नागरिक मला म्हणतो ते साठ पासष्ट टक्के मतदान झालंय.
नागरिकांना कसं माहिती असेल, अधिकाऱ्यांना माहिती असतं.
पण आता वोटर ते वोट करून आल्या लोकांना एक अंदाज ते सांगतायत की साठ ते पासष्ट टक्के ते मतदान होतंय.
आणि हा, त्याचं कारण असं आहे, साठ ते पासष्ट टक्के मतदान होणार आहे, परंतु इथं बाहेरची रांग उभी राहिलेली पाहून तो मतदार म्हणतो की मतदान आता जास्त होणार आहे आमचं, पण प्रत्यक्ष मतदान होत नाही ना.
होणार आहे,
नुसती शाई लावून काही लोकांना बाहेर काढतात, फसवतात. आणि तिकडं पैशासाठी त्यांना सांगतात, इकडं काही ठिकाणी तर असं आहे की हे तुला पैसे धर पाचशे रुपये, आणि फक्त त्याच्या बोटाला शाई लावली म्हणजे त्याला पण मतदान करता येणार नाही. अशा प्रकारची यंत्रणा सुद्धा
बोगस मतदान केलं जातंय.
बोगस मतदानाचं नाही सांगत मी, मतदानात मतदानच होऊ द्यायचं नाही.
मतदान होणंच द्यायचं नाही.
तुम्ही मतदान करून आलेत, काय सांगाल?
हो, मतदानाच्या बूथवर एवढे दिरंगाई चाललेली आहे की मतदान वेळेवर न होण्याकरता तो जो टायमिंग असतो तो बारा सेकंदाचा केला आहे. तसं पाहिलेलं तर एवढा टायमिंग लावायला नाही पाहिजे. परत तो मतदाराचं व्हेरिफिकेशन आहे, त्याच्यात तो ये तुमचं नाव काय हे सगळं त्या ऑन रेकॉर्डवर आहे, मतदानाच्या याच्यावर ते यादी आहे, पण तरीसुद्धा जाणून बुजून हे लोक टाईमपास करतात, जेणेकरून हे मतदान हे झालं नाही पाहिजे अशी एक आम्हाला शंका वाटते.
तुम्ही एक सुज्ञ नागरिक आहात, स्वयंस्फूर्तीने मतदार राजा मतदान करण्यासाठी बाहेर पडतोय, काय सांगाल तुम्ही कोणत्या मुद्द्याला धरून मतदान केलंय?
वरून ह्या मतदानाला होऊ नये म्हणून एक मोठ्या प्रकारचं एक शासकीय यंत्रणा राबू राहिलेली असं एक आमच्या लक्षात आलेलं आहे.
तुम्ही मतदान करताना कोणत्या विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून मतदान केलंय?
आम्ही आता देशात बदल हवा आहे, कारण गेले दहा वर्ष काहीच झालेलं नाही. विकासाच्या मुद्द्यावर कोणीच काही बोलायला तयार नाही. जे काही आहे तर ते पाठीमागच्या सरकारने केलेलं आहे सत्तर वर्षात, पण आता तर काही झालेलं नाही. तर आता आम्हाला आशा आहे की नवीन सरकार आल्यानंतर की विकास हा होऊ शकतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बदल पाहिजे, बदल.
कीच या ठिकाणी अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार पाहायला मिळतोय असं येथील मतदारांचं म्हणणं आहे आणि कुठेतरी या ठिकाणी मतदार राजा निराश झाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन आयनुल शेखसह ATV news साठी मी राणी कासलीवाल, ahmednagar.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.